आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
मंत्री भरतशेठ गोगावले या आपल्या लाडक्या भावाला रक्षाबंधन करायला बहिणींची तुफान गर्दी. रक्षाबंधनासाठी 10 ते 12 हजार भगिनी उपस्थित राहणार. हिंदू धर्मातील पारंपरिक रक्षाबंधन सण उद्या साजरा होणार आहे. त्याच्या एक दिवस अगोदरच महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले या आपल्या लाडक्या भावाला रक्षाबंधन करण्यासाठी मतदारसंघातून हजारोंच्या संख्येने भगिनी त्यांच्या निवासस्थानी गर्दी केली आहे. जवळपास 10 ते 12 हजार लाडक्या बहिणी आज मंत्री भरतशेठ गोगावले यांना रक्षाबंधन करत आहेत. नामदार भरतशेठ गोगावले यांना रक्षाबंधन करण्याची ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून आहे. सुरुवातीच्या काळात मतदारसंघातील अनेक आदिवासी महिला या नामदार भरतशेठ गोगावल्यांसाठी रक्षाबंधन करत होत्या. मात्र गेल्या 4 वर्षांपासून हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम महिला आघाडीने हातात घेतला असून आता या रक्षाबंधनासाठी मतदारसंघातून नव्हे तर जिल्ह्याभरातून हजारो महिला येऊन आपल्या नामदार भावाला रक्षाबंधन करत आहेत आणि आपल्या लाडक्या भावाला आशीर्वाद देत आहेत. ज्या संदर्भात नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून गेल्या 4 वर्षांपासून हा कार्यक्रम आपण राबवत असून मोठ्या संख्येने माझ्या लाडक्या बहिणी मला रक्षाबंधन करण्यासाठी येत असतात. लाडक्या बहिणींनी मला 4 वेळा आशीर्वाद दिला आहे आणि या भगिनी स्वतःच्या स्वखर्चाने आम्हाला रक्षाबंधन करण्यासाठी येत असतात. आमची भावना आहे या लाडक्या भावासाठी रक्षाबंधन करणाऱ्या प्रत्येक लाडक्या बहिणीला सुखी समाधानी ठेवावं आणि त्यांचा आशीर्वाद गेली 4 टर्म आम्हाला मिळत आहे तसाच पुढे चालू राहावा हीच आम्ही मागणी करत आहोत. आणि आमच्या कुटुंबाची धारणा आहे की आमच्या भगिनींवरती जे प्रसंग येतील, अडीअडचणी येतील त्यासाठी धावून जाण्याची आणि त्यांच्या सुखदुःखात सहभागी होण्याची आजचा रक्षाबंधनाचा दिवस हा आमच्यासाठी आणि आमच्या भगिनींसाठी खूप महत्त्वाचा असतो. या प्रसंगी नामदार भरतशेठ गोगावले यांचा संपूर्ण परिवार उपस्थित राहून नामदारांच्या लाडक्या बहिणींचा आदर सत्कार करतानाचे चित्र पाहायला मिळत होते.
एक डेमो म्हणून इथं आणलेली आहे. युवा सेनेच्या माध्यमातून ज्या काही आपल्या कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, महिला आघाडीच्या, ह्यांना आपण ह्या गाड्या काही देण्याचं ठरवतोय की स्वतःच्या पायावरती काही बचत गट असतील ते उभे राहावेत म्हणून आम्ही एक प्लॅनिंग करतोय. काही CSR फंडातून, काही आम्हाला जेवढं काय उद्योग खात्यातून असं जे काही शक्य आहे तेवढं करून आपण एक चांगली बाब सुरू करतोय की या तिन्ही तालुक्यामध्ये आणि अदरवाईज काही ठिकाणी त्यामध्ये उद्योग खात्याकडनं जर दिलं गेलं तर जवळजवळ 20 ते 35% त्यांना सबसिडी असते. तो एक पार्ट वेगळा आहे. 7-8% त्याला व्याजदराने पैसे भरावे लागतात आणि बाकी काही CSRमधून ज्या खरोखर गरीब महिला कुटुंब आहेत त्यांना आमची वाढवण्याचा प्रयत्न.
हे म्हणजे जरी रक्ताचं नातं नसलं तरी उत्स्फूर्तपणे महिला भावासाठी जसं धावून जातात तसं आज आम्ही त्यांच्यासाठी धावत आलेलो आहे. त्यांना अशीच प्रगती त्यांचे उत्तरोत्तर होऊ दे. त्यांच्या म्हणजे आमच्या बहिणींचं जसं लाडके बहिणी आम्ही आहोत तसे त्यांच्या पाठीमागे पण आमचा अक्षरशः आम्ही खूप त्यांच्या पाठीशी उभे आहोत सगळ्या महिला मिळून. अशीच त्यांची प्रगती होऊ देत. आणि आज कोणालाही भाडं न देता आज आम्ही महिला उत्स्फूर्तपणे की असं काहीकांचं म्हणणं असतं की पैसे देतात म्हणून माणसं येतात, तसं नाही. आम्ही खरंच म्हणजे एक आमचं नातं वेगळंच आहे भावाबद्दल जे असतं जसं आत्मिकतेने तसं आम्ही आज भावासाठी म्हणजे काही कोणत्याच गोष्टीची अपेक्षा न करता आम्ही आज इथे राखी बांधायला आलेलो आहोत.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.